मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, साधारणतः 8 दिवस या कारल्याच्या प्लॉटला झालेला आहे लागवडीनंतर. तुम्ही कल्पनाही सुद्धा करू शकत नाही, कारण 8 दिवसामध्ये याला कोणताही स्प्रे पण नाही, याला कोणत्याही प्रकारचं पाणी नाही, त्या पाण्यामध्ये खतसुद्धा पण नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या कारल्याला साधारणतः 7 ते 8 दिवस या ठिकाणी लागवडीला झालेले आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की पाणी व्यवस्थापन याला कसं करायचं, याला आंबवणी कशी द्यायची, काय खत व्यवस्थापन कसं करायचं, याबद्दल हा व्हिडिओ बनवतो आहे. फ्लोचं जे पाणी आपण ज्यावेळेस भरतो त्यावेळेस पाणी खूप लागत असतं आणि ठिबक सिंचन म्हटलं 50% पाणी हे आपल्याला कमी लागत असतं. आता त्यात मल्चिंग टाकतोय आपण म्हटल्यानंतर आपलं बाष्पीभवन ह्या ठिकाणी 0% होणार आहे. जे काय आहे, जे आपण जमिनीत पाणी दिलेलं आहे, हे पाणी इथं साठवून ठेवण्याची क्षमता या मल्चिंगमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कारल्याची लागवड केली त्यावेळेस त्या दिवशी आपण याला भरपूर सारं पाणी देऊन घेतलेलं आहे. साधारणतः 7 ते 8 तास याला पाणी दिलेलं आहे आणि पूर्ण बेड हे ओले करून या ठिकाणी घेतलेलं आहे. आता साधारणतः 6-7 दिवस झाले आणि अजून साधारणतः 15 दिवस आपल्याला कोणत्याही पाण्याची या ठिकाणी आपल्याला गरज भासणार नाही. तर आता बरेच शेतकरी म्हणतील साधारणतः 20 ते 25 दिवस हे कारलं कसं जगेल, यावरती आपण काय करणार आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यावेळेस 7 ते 8 तास पाणी दिलेले होतं, या पाण्यासोबत आपण काही बॅक्टेरिया आहे या आपण ड्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी सोडल्या होत्या. त्यामध्ये ट्रायकोपॅसोलो आणि सोडोमोनस असेल अशा बॅक्टेरिया आपण त्या ॲक्टिव्ह करून त्या ड्रिपमधनं सोडलेल्या आहे. त्या ड्रिपमध्ये सोडायचं कारण का, मी ह्यावेळेस का सोडत असतो लागवडीच्या टायमाला, कारण आपण लागवडीनंतर साधारणतः 1 महिनाभर आपण पाणी त्या प्लॉटला देत नाही. नक्कीच पाणी देत नाही, त्यामुळे वॉटर सोल्युबलसुद्धा त्या ठिकाणी जात नाही. म्हणजे केमिकलचा संपर्क त्या ठिकाणी साधारणतः 1 महिनाभर थोडासा लांब असतो. आपण जरी मध्यंतरी ड्रिचिंग जरी केल्या तर तेवढ्याच कार्यक्षेत्रामध्ये त्याचं केमिकल असतं आणि आपण ज्या बॅक्टेरिया असतात त्या लागवडीच्या दरम्यान दिल्यामुळं त्या पूर्ण बेडमध्ये पसरतात आणि 1 महिन्याचा वाव त्यांना त्या ठिकाणी भेटत असतो. त्याच्यामध्ये तुमची मुळकूज असेल, बॅक्टेरिया असतील, या सर्व त्याच्यातून नायनाट होतं आणि मित्रकडींना त्या बॅक्टेरियांमुळं त्या ठिकाणी त्याचा फायदा भेटत असतो. आता ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपण याच्यामध्ये टोटल बॅक्टेरिया ॲक्टिव्ह केलेले आहे. नक्कीच आपण सेंद्रिय कर्ब वाढावा म्हणून त्यावेळेस बेसल डोस भरताना सुद्धा काही खतं वापरलेली आहे त्याच्यामध्ये. आता शेतकरी मित्रांनो, हे आपण साधारणतः 20 ते 25 दिवस याला अजून पण पाणी देणार नाही आहे. आता ह्या 20 ते 25 दिवस काय करणार आहे आपण, साधारणतः त्याच्यामध्ये आपण 5 ड्रिचिंगचं सिलेक्शन केलेलं आहे. 5 ड्रिचिंग आपण त्याला देतो आहे. त्या 5 ड्रिचिंगमध्ये साधारणतः प्रत्येक ड्रिचिंगमध्ये 3 ते 4 दिवसाचं अंतर असणार आहे.
म्हणजे 4 पंचे 20, 20 दिवसाचं शेड्यूल आपण त्या ठिकाणी बसवलेलं आहे. आता ह्या 20 दिवसामध्ये 4-4 दिवसाला आपण त्याला ड्रिचिंग देतो आहे, पण प्रत्येक क्रॉपसाठी आपण प्रत्येक झाडासाठी 100 मिली पाणी कसं जाईल याची काळजी आपण त्या ठिकाणी घेतो आहे. म्हणजे मला थोडक्यात सांगायचं आहे, आजच्या दिवसाला साधारणतः 6 दिवसाचा प्लॉट झाला, 7 ते 8 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि या 8 दिवसामध्ये आपण कोणतंही पाणी दिलं नाही आणि अजून 20 दिवस आपण त्याला पाणी देणार नाही. म्हणजे जी चूळ भरण्याची प्रक्रिया असते त्या चूळ भरण्याच्या प्रक्रियेसारखं आपण या ठिकाणी चूळ भरण्याचं काम याला 5 वेळा करणार आहे. त्यांनी सध्या झाड बारीक असल्यामुळं त्याची पाण्याची असेल, खताची असेल, याची भूक त्याची कमी असल्यामुळं त्या 20 दिवस ते क्रॉप त्या ठिकाणी दमदार तयार होणार आहे. नक्कीच काय होतं, काही शेतकऱ्यांना त्याचा अनुभव नसतो, मल्चिंगचा अनुभव नसतो, ड्रीपचा अनुभव नसतो, भरमसाठ पाणी दिलं जातं, म्हणजे लागवडीला पण दिलं जातं, आंबवणी चिंबवणी काय असेल ते पाणी दिले जातं. 20 दिवसामध्ये भरपूर सारं पाणी देतात आणि पाणी दिल्यामुळं तो जे आपलं कारलं असेल किंवा टोमॅटो असेल, शेती भाजीपाल्यातलं कोणतंही पीक मल्चिंगवरचं असेल ते पिवळं पडतं आणि पिवळं पडल्यानंतर त्याची वाढ खुटल्यानंतर आपल्याला पुढं त्याला फवारे वाढतात, खतं वाढतात, नक्कीच याचा परिणाम यील्डवरती होतो आणि उत्पन्न नक्कीच कमी होऊन त्याचा आपल्याला त्या ठिकाणी तोटा होतो. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं शेती करत असताना पाणी व्यवस्थापन हे 80% महत्त्व हे पाणी व्यवस्थापनाला देणं गरजेचं असतं. पाणी व्यवस्थापन जर चुकलं तुमचं, तुम्ही कितीही भारी त्याच्यात खतं औषधं वापरा, कोणत्याही कंपनीचं भारी कंपनीचं त्या ठिकाणी बियाणं वापरा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जर अतिरेक पाण्याचा वापर झाला तर त्याचे इफेक्ट आपल्या शेतीवरतीच पडणार आहे, हे माझ्या शेतकरी मित्रांनी समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या 5 ड्रिचिंग आहे ह्या तुम्हाला सांगणार आहे. आपण ह्या 5 ड्रिचिंग जर व्यवस्थित केल्या तर त्याला पूर्ण 5 महिने, 4 ते 5 महिने आपल्याला त्याचं पुढील भविष्य त्या 5 ड्रिचिंगवरती ठरणार आहे. आपण याच्यामध्ये आता सगळं देताना काही केमिकल असेल, काही ऑर्गॅनिक असेल, या सगळ्यांचे सांगड बसून आपण या ठिकाणी हा कारल्याचा प्लॉट डेव्हलप करणार आहे. धन्यवाद.